नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथील छत्रपती संभाजी चौक येथे काल संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. सावदा नगरीचे माजी नगराध्यक्ष राजेश वानखेडे यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रसंगी परिसरातील नागरिक तसेच संभाजी मित्र मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णववी जयंती म्हणजे हा सुवर्ण दिन आज आहे. गावखेड्यापासून सबंध देशच नाही तर जगभरामध्ये एक मोठा उत्सव, उत्साह आणि शुभपर्व आज संपन्न होत आहे. सालाबाद याही वर्षी सावदा येथील धर्मवीर छत्रपती संभाजी मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी महाराजांना मानवंदना देण्याचा हा कार्यक्रम याही वर्षी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी महाराजांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करतो. जो खेळला जीवाशी नाव त्याचे शिवाजी. आजच्या या युगामध्ये जर सर्वत्र बघितलं असतं लक्षात येतं की हा युगपुरुष जन्मला नसता तर आज आम्ही कुठल्या युगामध्ये वावरत असतो. महाराजांचे अनन्यसाधारण असे उपकार तुमच्या आमच्या नाही या भारतवर्षावरच काय मानव जातीवर आहे. त्यांना या मंडळाच्या वतीने नाही तर समस्त सावदा शहरवासियांच्या वतीने आपण सारे नतमस्तक होऊया. आज या मंगलदिनी सर्वप्रथम महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, तदनंतर महाआरती व त्यानंतर आदरणीय शिवप्रेमी संभाजी भिडे गुरुजी यांनी जो हाती घेतलेला उपक्रम आहे, त्या उपक्रमामध्ये नुकतेच रायगडाला जाऊन आलेली सावदा येथील ही युवा शिवप्रेमी मावळे या साऱ्यांचा आम्ही सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने आपण करणार आहोत. अत्यंत दुग्धशर्करा हा योग आहे. आपण या सर्व क्षणाचे साक्षीदार आहोत. आता आपण पूजन करूया. पूजेसाठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे यावं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.